नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक सुंदर भाषण सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज सुंदर भाषण. मान्यवर उपस्थित गुरुजन, प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज शिवजयंती 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जन्मलेले छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक पराक्रमी योद्धे नव्हते, तर एक दूरदर्शी नेता होते. राजमाता जिजाऊंनी त्यांना रामायण, महाभारत आणि युद्धकलेचे संस्कार दिले. 16व्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्या काळी देश मुघल आणि आदिलशाहीच्या अत्याचाराखाली दबला होता. पण शिवरायांनी रयतेसाठी राज्य या संकल्पनेला आकार दिला. शिवरायांनी गनिमी कावा वापरून मोठमोठ्या शत्रूंवर विजय मिळवला. अफजलखानाचा वध करून स्वराज्यावर येणारे संकट दूर केले. मुघल बादशाह औरंगजेबाने आग्र्यात कैद केले, पण ते चातुर्याने सुटले आणि स्वराज्य मजबूत केले. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग यासारखे किल्ले बांधून मजबूत नौदल उभारली. 6 जून 1674 रोजी रायगडावर त्यांचा राज्याभिषेक झाला आणि हिंदवी स्वराज्य अधिकृतपणे स्थापन झाले. शिवरायांनी स्त्रियांवर अन्याय करणाऱ्यांना कठोर शासन दिले, धर्मनिरपेक्षता पाळली आणि आदर्श प्रशासन निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ इतिहास नाहीत, ते आजही आपल्या रक्तात आहेत.
अशा या सिंहासनाधीशाला, स्वराज्य संस्थापकाला, माझ्या छत्रपतींना माझे शतशः नमन. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल विनिंग स्पीचला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.